हाय, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मस्त मॉर्निंग झाली आहे, सकाळची सगळी कामं झाली आहे आणि आता ही वेळ आहे ती दुपारच्या जेवणाची. आणि दुपारच्या जेवणातसुद्धा माझा जे काय आपण ब्रेकफास्टला खातो तेच आहे, म्हणजेच डोसा मी बनवते आज. कारण असं की सकाळी ना ईशानला रवा इडली हवी होती म्हणून त्याला रवा इडली बनवून दिली सकाळच्या नाश्त्यामध्ये. तर रिवला हवी होती, रिवला हवी होती म्हणजे त्याला इडली पाहिजेच नव्हती, त्याला पाहिजे होता अंडा वगैरे बॉईल करून. तर ठीक आहे म्हटलं, 2 अंडे होते तर मी ते त्याला बॉईल करून दिले. आणि त्यात फक्त रिव आहे ना व्हाईट पोर्शन आहे ना तोच खातो, येलो काही खात नाही. तर त्याचं दोघांचंही झालं होतं नाश्ता वगैरे, मी चहा घेऊन झालं होतं आणि मी मेहंदी वगैरे लावली होती केसांना, त्यामुळं नंतर काय बाकीची सर्व मी कामं घरातली आवरून घेतली. आणि डायरेक्टच आता तुम्हाला दुपारच्या जेवणाची आमची जी तयारी चालू होती ना त्यामध्ये भेटतीये. रिवचं इथे ना कुरकुर सुरू होती, त्याला पाहिजे होता फोन पाहायला आणि ईशांत ऑलरेडी खाली गेला होता त्याच्या फ्रेंडसोबत. तर रिवला मी कसं तरी मनवते ना, नाही दिला तो फोन आणि तो आता बसला होता माझ्यासोबत. आणि तसं त्यांनी खाल्लं होतं थोडं, पण आता त्यालाही भूक लागली होती, त्याला पाणी पाहिजे होतं म्हणून त्याला ग्लासातून पाणी देते. तुम्ही समजू नका की त्याला चहा देते की काय, तसा चहाही त्याला खूप आवडतो. जेव्हा कधी आम्ही चहा प्यायला घेतो तेव्हा पहिला त्यालाही पाहिजे असतो, पण हल्ली हल्ली आता नाही देत त्याला, कारण की ना खूप सवय लागून गेली होती पाठीमागे चहा टोस्ट चहा टोस्ट, तर आता ते पूर्ण त्यांचं बंद आहे, आणतच नाही. तर तरीसुद्धा मैत्रिणी किंवा कधी शॉपमध्ये माझ्यासोबत येतो तर तो चॉकलेट किंवा काय घेत असतो, त्याच्यामुळे आता दोन दोन किडलेत चांगलेच. तर असं काहीसं आहे. मस्तपैकी आम्ही ना दोघंच होतो, तर म्हटलं चला गरमागरम डोसे बनवूयात आणि सकाळची जी चटणी होती ना तीच खाणार होतो. तर रिवलासुद्धा मी मध्ये मध्ये घालत होती, त्याला इतकी भूक नव्हती पण तोही थोडंफार खात होता. त्याचं आणि माझं जेवण आता तर इथंच झालं होतं किचन ओट्यावर. जे काही गरमागरम मी डोसे बनवत होती आणि रिवसुद्धा ते खात होता. चटणी त्याला नको होती, फक्त प्लेन डोसा मागत होता, पण चटणीसुद्धा त्याने खायला हवी. पण त्याचं असंच असतं, आवडलं तर खूप, नाहीतर मग काहीच खाणार नाही. तर ते काम झाल्यानंतर ना, जेवण वगैरे झाल्यानंतर मी थोडंसं माझं आवरलं आणि नंतर ना मला हे कर्टन लावून घ्यायचे होते. हे कर्टन आहे ना म्हणजे डोर साईजचे आहे, पण मी ते विंडोला लावते, कारण की आता कलरिंगचं वगैरे काम झालं त्याआधी म्हणजे भरपूर जे कर्टन होते ना तर ते खूप फाटले होते, चेंज करायचे करायचे पण ते तसेच राहून गेले होते. आता ते तर मी फेकून दिले होते. मग आता काय लावायचं, तर हे माझ्याकडे एक्स्ट्राचे कर्टन होते तेच मी लावून घेतले आणि असं काहीसं होतं. हे कर्टन फार जुने आहे, जेव्हा आम्ही 1 BHKमध्ये राहत होतो ना तेव्हाचे ते कर्टन होते. तर आताच ते कामी आले होते. चला म्हटलं जेव्हा कधी घेऊ तर तेव्हा ते विंडो साईडचे त्याला लावता येतील, पण आता सध्या याच्यावरती काम भागवून घेऊयात. तर मला यांनी ना चार्जर शोधायला सांगितलं होता, कारण की दोघांचे 2 चार्जर सेपरेट आहेत, पण यांचा चार्जर काही मिळत नव्हता. तर मग ते शोधायचं माझं काम सुरू होतं. तर आणि कसं आता रिसेंटलीच कलरिंग वगैरे झालं ना, त्यावेळेस आहे ना बऱ्यापैकी चार्जेस वगैरे मी याच्यामध्येच ठेवले होते ह्या ड्रावरमध्ये. तर मला असं वाटत होतं की असेल म्हणून मी सकाळी थोडंसं ओझरतं पाहिलं, पण मला काही चार्जर दिसला नाही. म्हणून मी यांना म्हणत होते नाही चार्जर नाही आहे म्हणून. माझ्याकडेही थोडा वेळ होता, म्हटलं चला आपण आज जो काही चार्जर हरवला आहे ना कुठं पडला असेल तर पाहूया. आणि बऱ्यापैकी मी कलरिंगच्या टायमिंगला याच्यामध्ये चार्जर ठेवले होते, तर म्हटलं चला पाहूया ते चार्जर आहे की नाही. जे काही आत्ता तुम्ही अडॅप्टर पाहिलं ना तर ते इतकं कामाचं आहे ना की रिऊचा आणि ईशानची जी काही रिमोटची कार म्हणा किंवा माझे माईक म्हणा किंवा वॉच म्हणा, तर हे सगळ्यांचं जे काही चार्ज करण्याचं काम असतं ना तर ते अडॅप्टर करत असतं. कारण की ना प्रत्येकाचे कनेक्टर आहेत पण अडॅप्टर नाही आहे, तर ते अडॅप्टर, एक अडॅप्टर ह्या सर्व गोष्टींना खूप हेल्प करतं. तर हे 2 सर्टिफिकेट होते ते रिऊला ओणम फंक्शनमध्ये आता जे पाठीमागं झालं त्यावेळेस मिळालं होतं. तर त्यामध्ये रिऊनी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी कोळी लुक केला होता आणि एक त्यांचा ग्रुप डान्स होता. अशा 2 वेगवेगळ्या याच्यामध्ये पार्टिसिपेट केल्यामुळे त्याला 2 सर्टिफिकेट मिळाले होते आणि एक छोटंसं बक्षीस म्हणजे एक छोटंसं प्राईजसुद्धा मिळालं होतं. ईशानेसुद्धा त्यावेळेस डान्स केला होता, त्यालाही सर्टिफिकेट आणि छोटंसं प्राईज मिळालं होतं. आता ज्याची शोधाशोध माझी चालू होती तो चार्जर मला मिळाला होता फायनली, म्हणून मी इतकी हॅप्पी होते. थोडंसं मला सार्थक झाल्यासारखं वाटत होतं. माझा जो काही वेळ आहे ना तो युटिलाइज झाला होता. आत्ता तुम्ही ही जी साडी पाहताय ना ती साडी माझ्या लग्नातली साखरपुड्याची साडी आहे आणि आता रिसेंटलीच कुणालचं केळवण झालं आणि आता त्याच लग्नाला जायचं आहे. तर सहजच मला आठवलं की चला यार आपली साखरपुड्याची साडी थोडी हेवी आहे ती पाहूयात कशी आहे. तर खूप दिवसांनी म्हणजे ना त्यावेळेस मी घातली लग्नाच्या वेळेस आणि त्यानंतर ना एकदा माझ्या बहिणीने घातली होती, नंतर ना कुणीही घातली नाही. म्हणजे इतकी महागाची आणि इतकी हेवी आहे ना ही, आता म्हणजे आपण इतक्या महागाच्या साड्या घेतो खरं तर, पण परत त्या कधीच यूज होत नाही. ज्या सिम्पल वगैरे असतात ना त्या साड्या आपण परत परत घालतो, पण अशा हेवी साड्या घातल्या जात नाही. आणि अजून एक साडी मला आठवली, चला म्हटलं हिलासुद्धा पाहूयात, कारण की हिलासुद्धा ईशानच्या बड्डेच्या फर्स्ट बड्डेच्या वेळेस घातली होती. आणि त्यानंतरनं एकदा असंच ईशानसोबत मला फोटोशूट करायचं होतं त्यावेळेस घातली. ही साडीसुद्धा मी फक्त दोनदाच घातली होती, ईशानचा फर्स्ट बर्थडे आणि त्यानंतर ना एकदा मला फोटोशूट करायचं होतं ईशानसोबत त्यावेळेस. तर हा देवयानी पॅटर्न म्हणतात त्या पॅटर्नमधली ही साडी होती, बँगलोरमधूनच मी घेतली होती. आणि खूप म्हणजे ही सुद्धा एक अराउंड 6,000ची साडी होती आणि इतकी हेवी आहे, खूप स्टोन आहे आणि खूप म्हणजे हेवीच आहे ना, गोल्डन आणि ह्या ब्ल्यू कलरमध्ये. माहीत नाही त्यावेळेस मला खूप आवडली. नवीनच लग्न झाल्यावरती इतकं काही तेव्हा समजत पण नव्हतं खरं तर साड्या वगैरे घेण्याचं. त्यावेळेस मी ही घेतलेली साडी. तर अशी साडी म्हटलं आता हिला पण पाहून घेऊया कशी दिसते काय, कारण की भरपूर दिवसांनी मी हिला म्हणजे मला सहजच दिसली ती कबर्डमध्ये चार्जर शोधताना, त्यावेळेस म्हटलं चला पाहूया. तर आता मी इथून पाहते ना, त्यावेळेस मला आहे ना ईशान आणि त्याचे फ्रेंड्स स्केटिंग करताना दिसले होते. त्यांचं काय आहे ना, एका पाठोपाठ असे मेन रोडवरती जातात. खरं तर खूप भीती वाटते, पण त्यांच्या पाठीमागं आपण कुठपर्यंत पळणार. त्यांना सांगितलं मी, पण ऐकायला कुठं तयार आहेत मुलं, कसेही खेळतात खरंच. आणि रियांचंही इकडं पाणी खेळून झालं होतं, तर तो मला नेहमी बोलतो, मम्मा मला बेबी बनवणं. मग त्याला थोडंसं असं घेऊन आलं की त्याला हां वाटतं. जेव्हाही सकाळीसुद्धा, आत्तासुद्धा स्कूलला जाताना ना, तो सकाळी मला नेहमी म्हणतो, मम्मा मला बेबी बनवणं. खरं तर वेळ इतका नसतो आपल्याला सकाळी सकाळी, तरीसुद्धा त्याला असं घेऊन आलं ना त्याला खूप छान वाटतं. हां, छोटू बेबी वगैरे असं त्याला फील होतं. तर रियानला बाजूला ठेवून आता मला माझी बाकीची कामं करून घ्यायची होती. ते म्हणजे रियानचे नेल्स कट करायचे होते, कारण की ना भरपूर नेल्स वाढले होते आणि काल तो ना क्ले वगैरे भरपूर खेळला होता, त्याच्यामुळं पूर्ण नखांमध्ये ना त्याच्या क्ले गेला होता आणि त्यांना आहे ना थोडेसे सुद्धा नखं अलाउड नाही आहेत. असे एक्स्ट्रा जरी वाढले ना लगेच मॅम कंप्लेंट करतात आणि सांगतात की नेल्स वगैरे कट करून या म्हणून. मग म्हटलं पहिल्यांदा आहे ना ह्याचे नेल्स वगैरे कट करूयात आणि मग बाकीची कामं करूयात. रियानला पहिल्यांदा मी असं घेतलंय आणि नेल्स कट करते, कारण की तो कधीच इतका शांततेत बसत नाही. माहीत नाही कॅमेऱ्यासमोर की काय, पण तो छान असा बसला होता आणि मग मला पण काढायला छान वाटत होतं. आणि कसं पटकन तो आंघोळ करून आलेला आणि लगेचच त्याचं थोडंसं आवरलं आणि नेल्स कट करायला घेतले. म्हणजे ओले नखं असताना आपण जर काढले ना ते फटाफट निघून जातात. तर ते नेल्स वगैरे काढले होते ना, तर म्हटलं ते पहिले क्लीन करून घ्यावं, कारण की आपण बसतो उठतो गॅलरी सतत काही ना काही कामं चालू असतात, म्हणून ते ना नेल्स व्यवस्थित झटकून घेतले आणि ते मी आता क्लीन करून फेकून देते. बाकी मग रियांचं आता पुढं काय, हां त्याला सॉक्स वगैरे घालायचे होते. खरं तर मी माझ्या पायात तर तुम्ही पाहताय ती पर्पल कलरची जी चप्पल आहे ना, तर ती मी यूज करते, कारण की इतकी फरशी थंड पडली आणि गार्डन व्ह्यू म्हणजे पाणी वगैरे देतात गार्डनला, त्याच्यामुळं थंड असं असतं ह्या साईडला जरा जास्तच. आणि फ्लोअर पण माझा खालचाच आहे, तर खूप जास्त थंडी वाजते आणि एकदम फरशी थंड पडली म्हणून म्हटलं रेऊ तू आहे ना सॉक्स घालून घे. तर त्याचं असं होतं की नाही मम्मा मीच घालतो मीच घालतो. तर ठीक आहे म्हटलं घाल बघ ट्राय करून. तर त्याला इतकं जमत नव्हतं, ते उलटंपालटं होत होतं. तर तो म्हणत होता मम्मा मला हेल्प कर. मध्ये मध्ये मी त्याला हेल्प करत होते आणि त्याला स्वतःच खरं तर घालायचे असतात. तर सॉक्स वगैरे घालून झाले आणि कॅमेरासमोर बोलूयात असं मला त्याला मी बोलत होती आणि काय बोलायचं, तर ह्याची अशी मस्ती सुरू होती. त्यावेळेस मला आठवलं की अरे रिऊ, तुझे हेडफोन दाखवूयात आपण म्हणून, जे की लास्ट इयर आहे ना 60-60 रुपयाला मी रिऊला आणि ईशानला घेतले होते. तर हे खूप छान आहे. थंडीच्या वेळेस आहे ना, जेव्हा मी लास्ट इयरला काही रिऊ स्कूलला जात नव्हता त्यावेळेस आहे ना, त्याला जेव्हा घेऊन जायची ना ईशानला स्कूलला सोडवायला, तर त्यावेळेस दोघंही असे छान घालायचे. ईशानला थोडी लाज वाटते, त्याला वाटतं की हां हे गर्ल्सचं वगैरे आहे, तो काय इतकं लावत नाही, पण रिऊला हे लावायला खूप आवडतं. लास्ट इयर तर रियाने ना खूप छान असं लावून जायचा माझ्याकडं. भरपूर सारे व्हिडिओ आहेत की हां लास्ट इयरला हे कसे दोघे घालून जात होते म्हणून. ईशानने नाही घातलं तरी काय हरकत नाही, पण रिऊ मात्र मस्त एन्जॉय केलं. लास्ट इयरसुद्धा त्याने ते भरपूर घातले आणि आताही हे हेडफोन त्याने घातले. आणि आता त्याला आहे ना फ्लॅग दिसला होता कबर्डमध्ये, तर तो मला म्हणत होता मम्मा मला फ्लॅगच खेळायचा, फ्लॅगच पाहिजे म्हणून तो उड्या मारत होता. त्याला थोडाही दम नसतो की हां वेगळं काही दिसलंय की ही हातातली गोष्ट सोडून द्यायची आणि पुढची जी काही गोष्ट आहे ना तर तिच्या पाठीमागे लागायचं. रियांचा हा हट्टीपणा म्हणजे थोडासा कमी करायचा, कारण की त्याच्या प्रत्येक गोष्टीत हा हट्ट असतो, म्हणजे कोणतीही असो ती, कशातच त्याला दम नसतो. ही गोष्ट म्हणजे मला तरी बिलकुल चांगली वाटत नाही, म्हणून नेहमी त्याला आम्ही ओरडत असतो की थोडंसं तरी पेशन्स पाहिजेत म्हणून, म्हणजे असं लगेचच ती गोष्ट नाही मिळणार. तर ते तर त्याचं झालं. त्याला म्हटलं आता मला आहे ना खूप म्हणजे खूप दिवसांपासूनचं हे पेंडिंगचं काम करायचं होतं, ते म्हणजे खजूरचे जे लाडू असतात ना तर ते मला बनवायचे होते. तर पहिल्यांदा तर मी ना त्यातल्या ज्या काही बिया वगैरे होत्या ना त्या काढून घेतल्या आणि रियांची रडारड सुरू होती, कारण की हा त्याचा गेम आहे ना, तर त्यामध्ये हे राऊंड कलरचा जो शेप आहे ना तर तो मिळत नव्हता, एकच मिळत नव्हता, बाकी सर्व शेप होते, पण त्याची किरकिर किरकिर चालू होती. रियान इशू तिकडं इडली खात होता आणि ह्याला तेच शोधायचं होतं, तर मग मी पहिलं त्याला शोधून दिलं आणि नंतर ना मी माझी कामं करायला सुरुवात केली. ते तर झालं. चला म्हटलं आता हे लाडू वगैरे कसे बनवायचे काय हे तुम्हाला ऑलरेडी माहीतच असेल, तुम्हीही असे लाडू तुमच्या घरी बनवत असाल तरीसुद्धा मी सांगते. मी पहिल्यांदा ते खजूरमधल्या सगळ्या बिया वगैरे काढून घेतल्या आणि त्यानंतर ना थोडेसे बदाम आणि काजूसुद्धा घेतले होते, ते सुद्धा मी छान असे कट करून घेतले, छोटे छोटे तुकडे करून घेतले त्याचे. आणि आता हे छान परतून घेते. पहिल्यांदा मी बदाम वगैरे छान असं एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत मंद आचेवर परतून घेतलं छान. त्यानंतर ना मला आणि ह्या लाडूमध्ये मी थोडंसं डिंकसुद्धा घालते, जेणेकरून ते असे थोडेसे क्रंची वगैरे होतात, छान लागतात. रिऊला आणि मला तर स्पेशली खूप आवडतात. ईशानचं असतं कधी खातो कधी नाही, पण आज त्याने सुद्धा खाल्ले होते. तर हे छान असं मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर मी थोडासा डिंक मला थोडासा हवा होता म्हणून जास्त काही मी तूप त्यामध्ये टाकलं नाही, थोडं थोडंच मी 2-3 2-3 डिंक टाकत होती आणि ते तेवढंच फक्त तळून घेत होती. आणि म्हणजे जास्त तूप टाकलं तर मग ते वेस्ट नको जायला असं माझं होतं. म्हणून म्हटलं थोडेसेच लाडू आहे तर ते थोड्या थोडं त्या तुपामध्ये आपण करून घेऊया. तर डिंक छान असा झाला. त्यानंतर मी ना माझं जे काय होतं बदाम, काजू ते सुद्धा मी छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेतले आणि त्यानंतर मग फायनली मला खजूर बारीक करायची होती. तीही थोडी तुपामध्ये परतून घेतली, थोडीशी गरम केली आणि लगेचच आपल्या ज्या मिक्सरचं भांडे असतं ना त्यामधून बारीक करून घेतली. असं छान असं बारीक करून घेतलं ना म्हणजे एकदम पेस्टसुद्धा नाही करायची खजूरची, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं. आणि जे काय आपलं डिंक, खजूर आणि बदाम आणि काजू हे असतं ना तर त्याचं हे छान असं एक मस्त एकजीव करायचं. मी आता इथं डिंक फोडून घेतली आणि त्यानंतर हे एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. छान असं मिक्स केल्यानंतर ना छोटे छोटे आपले लाडू आपल्याला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे ते छानसे बांधून घ्यायचे. हे बांधून लाडू बांधत होते ना त्यावेळेसुद्धा रिहूची मध्ये मध्ये गडबड चालू असते. त्याला काही ना काही हवं असतं आणि तो मला एक काम करत असताना 17 वेळा उठवत असतो. तो कधीच तो एक काम मला शांतपणे करू देत नाही. लहान मुलं म्हटलं की हे असं काहीसं असणार. ईशान थोडा मोठा झाला आहे तर तो मला इतका काही त्रास देत नाही. तो त्याच्या त्याच्या मनाने त्याच्या त्याच्या वस्तू घेऊन वगैरे करत असतो त्याला जे करायचं आहे तर ते. तर छान असे माझे लाडू वगैरे बांधून झाले. त्यानंतर ना मी तर थोडीशी झोपली पण होती. नंतर ना उठले, संध्याकाळची वेळ होती. थोडंसं बिग मार्केटला सुद्धा जाऊन आलो होतो, कारण की आम्हाला ब्रेड आणि हे पाहिजे होतं, अंडे पाहिजे होते म्हणून. तर ते घेऊन आलो ना. आता मला ब्रेडओम्लेट करायचं होतं. तर असं काहीसं करणार होतं. हे थोडंसं युनिक आहे, तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, तुम्ही असं ट्राय नक्कीच करा. तर मी छान असा कांदा बारीक करून घेतला. त्यानंतर टोमॅटोसुद्धा बारीक केला, कोथिंबीर चिरून घेतली आणि नंतर मला बनवायचं होतं हे ब्रेडओम्लेट. तर मी 5 अंडे घेतले होते आणि तुम्ही पाहू शकता तुमच्याकडून पण असं कधी कधी होतं का? कारण की कसं घाई गडबडीत आपण जेव्हा काम करत असतो ना तेव्हा असं काहीसं आपल्या हातातून निसटलं की एक्स्ट्राचं काम वाढून जातं. तर मग मी पहिल्यांदा तर हे छान असं कट वगैरे करून घेतले आणि हे ना एव्हरीडेचे एग्ज होते जे की मला 30 मिळाले होते 200 रुपयामध्ये आणि त्या प्रत्येक अंड्यावर एव्हरीडे असं प्रिंटसुद्धा केलेलं होतं. तर हे अंडे थोडेसे वेगळे होते. जो काय आतला येल्लो पार्ट होता ना तो येल्लो नव्हता, तर थोडासा ऑरेंज असा होता. तर 5 अंड्याचं मी हे ब्रेडओम्लेट मला बनवायचं होतं. पहिल्यांदा मी हे बाउलमध्ये छान अंडे तर मी पहिल्यांदा वॉश करून घेतलेच होते. त्यानंतर ते फोडून घेतले आणि हे जो काय बाउल होता ना त्यामध्ये काढून घेतले ते सगळे अंडे. तर त्यात मला खूप छोटं व्हायला लागलं, कारण की या सगळ्या ज्या भाज्या त्याच्यातून टाकल्यानंतर ना ते मला काय व्यवस्थित हलवता येणार नव्हतं. म्हणून म्हटलं आता हे मोठं भांडं घेऊया आणि त्याच्यात छान आपल्याला मिक्स वगैरे करायला येईल. तर मग मी ना ह्या सर्व भाज्या वगैरे टाकल्या, त्यात लाल तिखट वगैरे जे काय आपल्याला टाकायचं आहे ना ते सुद्धा टाकून घेतलं होतं, मीठ वगैरे, आणि छानपैकी हलवून घेतलं. आणि त्यानंतरनं माझं ब्रेडओम्लेट तुम्हीसुद्धा पाहू शकता. तुम्हीसुद्धा असं ट्राय केलं आहे का कधी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ईशानला भूक लागली होती पहिल्यांदा, तर त्याला मी दिलं आणि त्यानंतरनं असं काहीसं हे स्क्वेअर शेप आहे ना आतमधून ते कट करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे काय बॅटर बनवलं आहे ते टाकायचं आणि जो स्क्वेअर शेप आपण काढला होता ना तो स्क्वेअर शेप आपण आता ह्या अंड्यावरती असा ठेवून द्यायचा आहे. म्हणजे त्या ब्रेडवरती सेम जो ज्याचा भाग काढला होता तो त्याच्यावरतीच करायचा. इथं माझं काहीतरी थोडी गडबड झाली होती. आता हे ब्रेडओम्लेट मी मस्त असं शेकून घेते आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.